हा लिंबूचा झाड आहे आणि लिंबूच्या झाडाला मी ना हे मी लिंबाच्या झाडाला कलम तयार केला आहे, सक्सेसफुली झाला आहे. भरपूर झाडांना मी कलम तयार केलेत आणि सक्सेसफुल झालेत. हा मोठा झाड आहे आणि त्याच्या खालून मी आता इथून कट करून घेणार आहे आणि मग डायरेक्टली लावणार आहे. चालू झालेलं आहे आणि याच्यामध्ये ना रूट भरपूर आलेले आहेत.
सक्सेसफुली झाडांचे कलम कसे करायचे तेही मी व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि फळं कशी पटापट यायला पाहिजे झाडांना ही व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मग माझे व्हिडिओ अपलोड होऊन जाईल तुम्हाला.
ओपन करायला लागेल. आणि हा चिक्कूचा झाड आहे. हा चिक्कूच्या झाडालाही कलम केला, तोही सक्सेसफुली झाला. हा बघा इथे, आणि ह्याला चिक्कू लागलेत आणि ह्याला कलम तयार केला आहे, परफेक्टली झालेला आहे कलम. आता ते खालून थोडं कट करेन, मग लावून घेईन, मग कलम तयार आणि चिक्कू लगेच येतील. बाकीचे झाडांनाही कलम केलेत, भरपूर असे कलम झाले आहेत. म्हणजे मी एकूण 18 कलम तयार केलेत, 18 कलम सक्सेस झालेत. नासपतीचाही कलम तयार करून घेतला आहे, रामफलाचाही कलम करून घेतला, भरपूर सारे डानबोर यांचे पण कलम करून घेतले आहेत. माझ्याकडे ॲपल डानबोर आहे, त्याचंही कलम तयार करून घेतलं आहे. मला आता ह्याला कलम करायचं आहे. हा मोठा खूप झाला आहे, तरी पण बघते आता कसं कलम करायचं आहे. हे सगळे कलमी आहेत झाडं इकडे लावलेले ते.
कलम कोणत्या सीझनमध्ये करायचा असतो तर पावसाळा आणि हिवाळा परफेक्ट कलम करण्यासाठी सीझन आहे हा.
कलम करून ठेवलेले आहेत, दोन दोन बाट्यांचे एक झाड बनवून ठेवलेलं आहे कलम. हे ऊस आणले होते ना, त्याच्यातून थोडे ऊस मी लावून घेतले. वांग्यांच्या झाडाला वांगी लागलीत. हा एवढूसा वांगा लागलाय, इकडे पण लागलेत. हा व्हाईट वांगा आहे आणि ही वांगी कोणाला आवडतात? मला नाही आवडत. व्हाईट वांगी आहेत ना, ही छान लागतात, चवीला छान लागतात. हा पिंक कलरचा पेरू आहे आणि हा पेरूला मला कलम करायचा आहे. आता बघूया नंतर बघते पेरूला जर कलम झाला तर. मोठा झाला, भरपूर आहेत पेरू लावलेले, जसे हिरवा पण आहे आणि पिंक कलरचा पण आहे माझ्याकडे पेरू. हा पिंक कलरचा, हा जो पपईचा झाड आहे ना, हा 5 वर्षाचा आहे. मी कोणत्या प्रकारे कट करते माहिती आहे. पहिल्यांदा इथे होता आलेला, हे झाड होता, इथून मी इथून कट केला, अशी रूट आली ना की इथून कट नाही करायचं, मग इथून कट केला ना की मग साईटून येत. आता इथून मी यावर्षी हा कट केला, हा कट केला ना, आता साईटून रूट आलेत, मग इथे फळं लागतील, इथे फळं लागतील. म्हणजे हा कट केला ना, हा त्याच्या अगोदर कट केलेला होता, तर हा झाड आला आहे, ह्याला रूट येऊन आता ह्याला भरपूर आता पपई लागतील.
आणि हा इथे आलेला आहे. आता ह्याला लागतील, आता ह्याला ह्या पावसाळ्यामध्ये, ह्या उन्हाळ्यामध्ये लागतील ना पपई, त्यावेळी इथून कट करेन, मग इथून रूट येतील. म्हणजे असं करून करून ह्याला वाढही छान होते आणि फळंही छान येतात, भरपूर येतात. एकदा ट्राय नक्की करून बघा या प्रकारे. मी ह्याच प्रकारे झाड तोडते. आणि इथे ना हा खड्डा आहे, होल आहे, ह्याला पॅक करून ठेवायचा आहे पाणी न जाण्यासाठी. पाणी गेला तरी काही फरक पडत नाही. हे बघा, मी अशी पिशवी ठेवले पाणी नको जाण्यासाठी म्हणून, आणि त्याच्यावर एक वीट ठेवले. हाही असाच पॅक करून ठेवला, ही बांधलेला होता कोणीतरी, खोलले ही रशी. आणि मग साईटून ह्याच्यात पाणी पण जात नाही आणि मग साईटून असे रूट येतात, खालून पण इकडून पण रूट आहे, छोटी बारीक छोटीच आहे. आणि इथून हे आहे, याला आता फळं लागलीत बघा. आणि ह्याला आता येतील, हे बघा इथे पण आता फळं लागत आलेले आहेत, ह्याला तर लागलेलेच आहेत. असं करून करून मी हमेशा खालून नाही तोडत आहे, मी डायरेक्ट इथून तोडते. आणि मग तो उंच नाही जास्त झाड जात, मग ते फळं कशी आपल्या माझ्या आता हाताला लागतात फळं, म्हणजे जास्त वरती पण जात नाही, छान असे हातात भेटतात आपल्याला. असे पपई येतात आणि पपई ना खूप लांब लांब आहेत, म्हणजे एवढे लांब लांब आहेत. या झाडाला ना भरपूर लागली होती फुलं, पण आता गळलीत, आता किडे लागले असतील म्हणून गळलीत. आता परत फवारणी करायला लागेल आणि मग बघेन काय येतात की नाही ते. आणि लिंबाच्या झाडाला फुलं येतात ना, ते व्हाईट येतात, छोटी अशी एवढी मोठी मोठी पण छोटी येतात. हा आहे ॲपल दांडबोर, भरपूर दांडबोरं लागलेले आहेत, आता मोठे होतील त्यावेळी फुलं लागलेली आहेत भरपूर सारी. ॲपल दांडबोर. इकडे मी हा कलम लावलेला आहे, आत्ताच लावलेला आहे हा कलम. इकडे साईडला मी छोटे छोटे कलम लावले आहेत. पूर्ण असा हा कांदा आहे ना, ह्या कांद्याला पूर्ण मी कलम लावून घेतलेले आहेत. मला जेवढे बनवता येतील ना कलम तेवढे मी बनवून घेतले. जेवढे मी कलम बनवून घेतलेत ना तेवढे पूर्ण सक्सेसफुली झालेले आहेत आणि एकही फेल नाही गेला. आणि ही चवली लावलेली आहे. भेंडीचा एक सांगते, भेंडी जर आपली मोठी झालेली असेल ना की आपण काय करतो, नंतर उपटून टाकून देतो भेंडी. ह्याप्रमाणे इथून कट करायचं आहे. आता मोठा, खूप मोठा म्हणजे एवढा मोठा झाला होता, भरपूर मोठा झाला होता. इथून कट केले, आता इथून रूट आलेत. आता हे बघा इथून भेंडी पण लागतील, किती छोटे यांना भेंडी लागायला लागली. या प्रकारे तुम्ही भेंडीनाही करू शकता, उन्हाळ्यामध्येही करू शकता आणि पावसाळ्यामध्येही करू शकता. आता वरचा हा तोडलेला आहे ना, हा मी इकडे लावलेला आहे. याप्रमाणे सगळे लावून घेतले आहेत. हे बघा ह्यांना पण आता भेंडी लागलेत, हे बघा ह्यांना पण भेंडी लागले, ह्यांना पण भेंडी लागले. असे मी लावून घेतलेले आहेत सगळीकडे एक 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 एक.
मी भरपूर भेंडी लावलेली होती, जेवढी लावली म्हणजे पूर्ण कांदाच लावलेला होता भेंड्यांचा, पण ते चिंबोरी असतात ना खेकडी, ते खाऊन टाकतात, त्याच्यामुळे मग ह्याप्रमाणे केलं तर सक्सेसफुली झालं. तुम्ही बोलले आता मी डायरेक्टली अशीच करत जाईन. हे बघा, मी तोडून ही फांदी आहे ना ते मगाशी दाखवले, त्याची फांदी इकडे लावले. हे बघा, आता ह्याला लागला आहे भेंडा. त्यांनाही भरपूर भेंडी लागली, मागेही मी भरपूर भेंडी लावलेली आहेत. माझ्या डोक्यात ना एक कलम आहे बनवण्याचा, पण ते फुलांचा बनवणार आहे. खरंच तो जर सक्सेस झाला ना तर एक नंबर कलम बनवला आहे मग मी. ही फळं कसली आहेत माहिती आहे का? मध्ये जाली जाली असते, गोड लागतात फळं. या फळांना आसना बोलतात. माझ्याकडे जेवढी झाडं आहेत ना त्यांचे मी कलम केलेले आहेत आणि ते सक्सेसफुली झालेले आहेत आणि परफेक्ट आलेले आहेत. आता नुसती फळंच यायचे आहेत.